रामनवमी निमित्त Nashik च्या तपोवन परिसरात असलेल्या रामाच्या ह्या शिल्पात 70 फुटी शिल्पाच्या इथे Maha Aarti करण्यात आली आणि या महाआरतीला नाशिककरांनी मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इथे जर बघितलं तर ह्या दृश्यांमध्ये नाशिककर या प्रभू रामचंद्राच्या महाआरतीमध्ये उपस्थिती लावलेली आहे. आपल्या मोबाईलमध्ये ह्या सगळ्या परिसरातील महाआरतीचे फोटो असतील, व्हिडिओ असतील हे काढताना दिसत आहे. खरं तर रामनवमी Nashik मध्ये मोठ्या उत्साहात केली जाते. काळाराम मंदिर जे ऐतिहासिक मंदिर म्हणून ओळखलं जातं, यात पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या काळारामाच्या दर्शनासाठी आले होते आणि त्यानंतर लगेचच या 70 फुटी प्रभू रामचंद्राच्या शिल्पाची उभारणी करण्यात आली आणि तेव्हापासूनच या रामनवमीच्या दिवशी इथे मोठी गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. रामनवमी Nashik मध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याचं कारणही तसंच आहे. प्रभू रामचंद्रांनी ह्या वनवासाच्या काळामध्ये Nashik मध्ये सगळ्यात मोठा काळ जो आहे तो या परिसरामध्ये घालवलेला होता आणि यामुळे Nashik मध्ये ह्या रामनवमीला विशेष महत्त्व आहे आणि याच्याचमुळे Nashik मध्ये या 70 फुटी रामाच्या शिल्पाच्या महाआरती प्रसंगी मोठी गर्दी होताना पाहायला मिळते. आजूबाजूचे जे परिसरातील नागरिक आहेत, त्याचबरोबर परराज्यातले देखील नागरिक आहेत या महाआरतीमध्ये उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर ह्या आरतीमध्ये गोदा आरती देखील करण्यात आली, यामुळे याला विशेष महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. आणि सध्या स्थितीला जर याच्यात बघितलं तर रामनवमीचा जो उत्सव आहे तो फटाक्यांच्या आतिषबाजी करून करताना पाहायला मिळतोय आणि ह्याच परिसरामध्ये मोठी गर्दी जी आहे ती या रामनवमीमध्ये पाहायला मिळते. काळाराम मंदिरामध्ये देखील सकाळपासूनच मोठी गर्दी पाहायला मिळते आणि तेवढीच गर्दी, त्याहून जास्त गर्दी ह्या रामनवमी निमित्त या रामाच्या 70 फुटी मूर्तीसमोर पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.
Zee 24.